गडकिल्ले, मंदिरे आणि ऐतिहासिक स्थळांच्या माहितीसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये माहूर नावाचे छोटे खेडेगाव आहे. या गावाच्या पश्चिम बाजूस एक डोंगर आहे, ज्याला खंडोबाचा डोंगर म्हणून ओळखतात. या डोंगराच्या पायथ्यालाच छोटा टेकडी शेजारी कातळामध्ये खोदीव काम केलेले दिसून येते. नेमके काय आहे हे पाहूयात. सासवड वीर रस्त्यावरील परिंचे गावामधून माहूर या गावामध्ये जाण्यासाठी एक फाटा लागतो. येथून अंदाजे चार किलोमीटर अंतरावर माहूर गावाच्या अलीकडून फुटणाऱ्या कच्च्या रस्त्याने आपल्याला सरळ दोन किलोमीटर अंतरावर पिराच्या मंदिराशेजारून जाणारा एक कच्चा रस्ता थेट आपल्याला डोंगराच्या पायथ्याशी घेऊन जातो. येथे आपले वाहन लावून दोन मिनिटात आपण सदर ठिकाणी येऊन पोचतो. अगदी जवळ असतोपर्यंत आपल्याला हे खोदीव काम दिसून येत नाही. स्थानिक लोक याला पाच पांडवाचे टाके या नावाने संबोधतात. अतिशय प्राचीन असलेल्या या टाक्या सध्या मात्र जीर्णावस्थेत दिसून येतात. या स्थळाच्या आजूबाजूला शेतजमीन असून या प्राचीन टाक्या उदासीनतेच्या गर्तेत सापडल्या आहेत. अवशेष व्यवस्थित निरखून बघताना असे आपल्याला जाणवते की याला पूर्वी दगडी छत होते. टाक्याशेजारीच घडीव दगड दिसतात. याचे काही खांब अजूनही उभे आहेत. सध्या हे टाके चिखलमातीमुळे आणि राडारोड्यामुळे अर्धवट बुजलेले अवस्थेत असून येथे उत्खनन करण्याची आवश्यकता आहे. टाक्याच्या खांबांवर नक्षीकाम केलेले दिसून येते. या प्राचीन ठिकाणाचे शास्त्रशुद्ध संशोधन होणे गरजेचे आहे, कारण हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. लागोपाठ तीन टाक्या आपल्याला येथे दिसून येतात. टाक्यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा केलेल्या दिसून येतात.
प्रथमदर्शनी या खांब टाके या प्रकारातील टाक्या वाटतात, परंतु उत्खननातून या जागेविषयी अजून माहिती प्रकाशात येण्यास मदत होईल. येथून सरळ पूर्व दिशेस आपल्याला हरणीचा डोंगर दिसतो. तेथे सुद्धा खांबटाके कोरलेले असून या टाक्या त्याच कालखंडातील असाव्यात असे वाटते. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या आजूबाजूला अशी अनेक स्थळे आहेत ज्यांना प्रकाशित आणून संवर्धन करणे गरजेचे आहे, अन्यथा त्या काळाच्या ओघात नामशेष होऊन जाण्याची भीती आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.